जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. महापौर सूर्यवंशी व उपमहापौर मगदूम यांनी आज पदभार स्वीकारला. सांगली महापालिकेत नवे नेतृत्व. सांगली, मिरज व कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपचे धीरज सूर्यवंशी व उपमहापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे गजानन मगदूम यांनी आज अधिकृतपणे पदभार स्वीकारला. महापालिकेच्या मुख्य कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमात प्रशासनाच्या उपस्थितीत पदभार स्वीकृतीची औपचारिकता पार पडली. पदभार स्वीकारल्यानंतर बोलताना महापौर धीरज सूर्यवंशी व उपमहापौर गजानन मगदूम यांनी सांगली, मिरज व कुपवाड या तिन्ही शहरांचा सर्वांगीण व समतोल विकास साधण्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. नागरी सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य सेवा तसेच नागरिकांच्या दैनंदिन प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी प्रशासनासोबत समन्वय ठेवून काम करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. महापालिकेचा कारभार अधिक पारदर्शक, गतिमान व लोकाभिमुख करण्याचा निर्धार नव्या नेतृत्वाने व्यक्त केला. येत्या कालावधीत प्रलंबित विकास कामांना गती देत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस निर्णय घेण्यात येतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने नवनिर्वाचित महापौर व उपमहापौर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच भाजप, राष्ट्रवादी काँग्रेससह विविध पक्षांचे नगरसेवक, नगरसेविका व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर महापालिका परिसरात कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त करत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. नव्या नेतृत्वामुळे सांगली शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
सांगली, मिरज, कुपवाडचा कसा विकास करता येईल, एक युवा चेहरा म्हणून मला त्यांनी पहिल्यांदा महापौरपदाची संधी दिली, त्यांचंही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे नेते शेखर इनामदार साहेब, मकरंद देशपांडे साहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, मिरजेचे आमदार आपले सुरेशभाऊ खाडे, आमचे कोर कमिटीचे सर्व सदस्य दिनकर तात्या पाटील आणि आमच्या कुटुंबातील सदस्यच सुरेश बापू आवटी, ज्यांनी आमच्या महापौर पदाच्या निवडीमध्ये अग्रेसर भाग घेऊन आम्हाला सर्वांना बिनविरोध करण्यात असेल किंवा आमचे अर्ज भरण्यापासून ही सर्व प्रक्रिया त्यांनी राबवली, त्यांचंसुद्धा मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढं सांगली, मिरज, कुपवाडचा राज्यात केंद्रात आमची सत्ता आहे महायुतीची, तर सर्व घटकांना संगट घेऊन आम्ही सर्व सांगली मिरज कुपवाडचा विकास कसा करता येईल, राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून जास्तीत जास्त प्रमाणात निधी आणून सांगलीचे काही उर्वरित प्रकल्प आहेत, काही उर्वरित कामं आहेत, ती सर्व मार्गी लावण्याचा आमचा सर्वांचाच मानस आहे. त्यामुळे सर्वजण मिळून आम्ही एकजुटीनं चांगलं काम करू. येत्या 5 वर्षात सांगलीचा चेहरा मोहरा बदललेला असेल एवढीच मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
सांगली मिरज कुपवाडचा मोठा विकास करायचा होता, ते आपल्या सर्वांचे दिवंगत नेते आदरणीय अजितदादा पवारांची आठवण झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. कारण त्यांचा मनोदय होता की अतिशय चांगल्या पद्धतीची ही महापालिकेमध्ये आपण विकास करू आणि उच्च पातळीवर या ठिकाणी महापालिकेचा कारभार नेऊ. परंतु त्यांचं जे स्वप्न आहे ते आम्ही सर्व राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व आमदार या ठिकाणी आम्ही पूर्ण करू. या प्रक्रियेमध्ये या सांगलीचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, माननीय सुरेशभाऊ खाडे, राष्ट्रवादीचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, माजी खासदार माननीय संजय काका पाटील, या जिल्ह्याचे ग्रामीणचे अध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, राष्ट्रवादीचे अध्यक्ष निशिकांतदादा, शहर अध्यक्ष प्रकाश डंग, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष पद्माकर जगदाळे साहेब, आमचे गटनेते संदीपजी आवटी, राष्ट्रवादीचे गटनेते मैनुद्दीन बागवान, एवढी मोठी भक्कम टीम घेऊन आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये काम करणार आहोत. त्यामुळे सांगलीच्या लोकांच्या मनातील महापालिका, मनातील विकास आम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करू. काही गोष्टी प्रामुख्यानं आपण प्रायोरिटीवर घेतलेल्या आहेत की या शहराला स्वच्छ व मुबलक पाणी कसं मिळेल, या शहराची स्वच्छता कशी होईल आणि लाईट दिवाबत्ती हा जो प्रकार आहे हा यापासून लोकांना कसं समाधान देता येईल हे पहिल्या येणाऱ्या.